भारताने पहलगामच्या बदल्याखातर पहलगामचा बदला घेण्यासाठी काल मध्यरात्री पाकिस्तानातल्या भारताने 9 ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक्स केल्यात. पुन्हा एकदा भारताने सर्जिकल स्ट्राईक करत पाकिस्तानला उत्तर चोख दिलेलं आहे. दहशतवादाचा पालन पोषण करता पाकिस्तानला 9 ठिकाणावरती हल्ला करून भारतानं त्यांना काल चांगलीच अद्दल घडवलेली. रात्री 1:30 वाजतापासूनच्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्याचं हे लाईव्ह अपडेट घेऊन आम्ही आता आपल्या समोर आलेलो आहोत. महत्त्वाच्या ज्या बातम्या या क्षणाच्यात रात्री काय काय घडलं हे सगळं आम्ही दाखवणार आहोत. भारताने भारतीय हवाई दलाकडून 9 ठिकाणांवरती अचूक लक्ष करण्यात आलेलं आहे. पीओकेतल्या 5 ठिकाणावर आणि पाकिस्तानातल्या इतर 4 ठिकाणांवरती ऑपरेशन सिंदूर करत भारतीय लष्कराने आणि भारतीय वायुसेनेने हा हल्ला केलेला आहे. पहलगामच्या घटनेनंतर भारतानं सांगितलं होतं की योग्य वेळी योग्य उत्तर दिलं जाईल आणि काल रात्री 1:30च्या सुमारास भारताने पाकिस्तानमध्ये हल्ला करत पाकिस्तानला पुन्हा एकदा अद्दल घडवलेली आहे. आज दिवसभरात मॉकड्रिल होणार होता अनेक ठिकाणी, त्याच्या पार्श्वभूमीत त्याच्या आधीच भारताने हा सर्जिकल स्ट्राईक करत पाकिस्तानला पुन्हा एकदा अद्दल घडवलेली आहे. ही ब्रेकिंग बातमी घेऊन सकाळी आम्ही आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. भारताकडून जी ठिकाणं टार्गेट करण्यात आलेली आहेत त्याच्यामध्ये मुझफ्फराबाद आहे, कोटली आहे. मुझफ्फराबाद हे ते ठिकाण आहे जिथे लष्कर ए तैयबाचं हेडक्वार्टर असल्याचं सांगितलं जातं. कोटली आहे, गुलपूर आहे, भिंबर, सियालकोट, मुरीदके सुद्धा एक ठिकाण आहे जिथे हाफिज सईदचा ठिकाणा असल्याचं सांगितलं जातं. बहावलपूर, चक अमरू या ठिकाणांवरती भारताने हल्ले केलेले आहेत, हवाई हल्ले केले आहेत. कुठल्याही सिव्हिलियन ठिकाणी, कुठल्याही नागरी वस्त्यांवरती हे हल्ले भारताने केलेले नाहीत असं भारताने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे हा एक या क्षणाचा महत्त्वाचा अपडेट, भारताचं ऑपरेशन सिंदूर. आणि रात्रीच भारतीय लष्करानं सगळ्यात पहिले हा हल्ला करण्याच्या काही मिनिटं आधी भारतानं 1:28 ready to strike train to win असं ट्विट भारताने केलं होतं. भारतीय सैन्याच्या पोस्टवरनं हे ट्विट आलं होतं आणि नंतर 1:30 ते 1:53 सुमारासमध्ये भारताने 9 ठिकाणी हवाई स्ट्राईक्स केलेले आहेत. हे दृश्य तुम्ही बघतायत. POK आणि पाकिस्तानातील कोटली, मुझफ्फराबाद, बाग, मुरीदके, अहमदपूर, शर्किया, फैसलाबाद या ठिकाणी हल्ले हे करण्यात आलेले आहेत.
याच्यात अनेक दहशतवाद्यांचा खात्मा या एअर स्ट्राईक्समध्ये झाल्याची सगळ्यात पहिले बातमी आहे. रात्री सव्वा काय काय घडलं रात्री साधारणपणे, जसं मी सांगितलं, रात्री 1 वाजून 28 मिनिटांनी भारतीय सैन्याची पोस्ट आली होती. 1 वाजून 28 मिनिटांनी भारतीय सैन्याची पोस्ट होती, ready to strike, train to win he post आली होती. त्याच्यानंतर 1 वाजून 30 मिनिटं म्हणजे 1:30 ते 1 वाजून 53 मिनिटांच्या सुमारास 9 टार्गेट्सवरती हवाई स्ट्राईक्स भारताकडनं करण्यात आले होते. POK मधली ठिकाणं होती कोटली, मुझफ्फराबाद, बाग, मुरीदके जिथे हाफिज सईदचा ठिकाणा मानला जातो, अहमदपूर, शर्किया, फैसलाबाद ही ठिकाणं त्याच्यामध्ये होती आणि याच्यातली कुठलीही सिव्हिलियन ठिकाणं नाही आहेत असं भारताने स्पष्ट केलेलं आहे.
Zee 24 Taas.